जय भीम मित्रांनो, महाराष्ट्रातील उस्मानाबाद म्हणजेच धाराशिव जिल्ह्यात असलेले तेरगाव ऐतिहासिक प्राचीन अवशेषांमुळे इतिहासकार आणि पुराणवस्तू संशोधकांना परिचित आहे. तेरचा सध्याचा विस्तार फारसा मोठा नसला तरी प्राचीन काळी खूप मोठा होता. तेरची प्राचीनता ही इसवी सन पूर्व दुसऱ्या ते तिसऱ्या शतकापर्यंत कालदृष्ट्या प्राचीन ठरलेली आहे. सध्या तेर येथे पुरातन असलेले चैत्यगृह इसवी सन पाचव्या शतकापासून ते सतराव्या शतकापर्यंतचे आहे. तेर येथील उत्खननात बौद्ध, जैन आणि हिंदू पुरातन अवशेष सापडलेले आहेत. इसवी सन एकोणीसशे अडुसष्ट साली तेर येथील महार टेकडीवर आसपासच्या भागात महाराष्ट्र शासनाच्या वतीनं डॉक्टर मोरेश्वर दीक्षित यांनी उत्खनन केले होते. या उत्खननात प्रचंड मोठ्या बौद्ध वास्तूचे अवशेष सापडले आहेत. हा बौद्ध स्तूप सध्या अस्तित्वात नाही, परंतु त्याच्या अवशेषावरून स्तूपाची रचना समजून येते. हा स्तूप चक्राकार व पक्क्या विटांचा बांधलेला होता. नमस्कार मित्रांनो, मी बुद्धभूषण गायकवाड आपले स्वागत करतो या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायचा आहे आणि कमेंट करायचं आहे, जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, जेव्हा हा स्तूप सापडला तेव्हा या स्तूपाची काही वैशिष्ट्ये अशी दिसली की तिच्यावरून हे स्पष्ट झाले की हा स्तूप बौद्ध काळातील आहे. या स्तूपाचे बांधकाम विटांचे आहे व या स्तूपाचा व्यास सव्वीस मीटर आहे. स्तूपाची बांधणी मोठ्या चक्रात लहान चक्र असे असून मोठ्या चक्राला सोळा व आतील चक्राला आठ आरे होते. आतील चक्राच्या मध्यभागी नाभिस्वरूप चौरस रचना होती. ती विटांच्या चौतीस थरांनी उभारलेली होती. वर्तुळाचा परीघ व केलेले आरे यामधील जागा माती विटांनी भरलेली होती. स्तूपाच्या बाहेरील भागात वर्तुळाच्या पूर्व, पश्चिम, दक्षिण व उत्तर या चार दिशांना अनुसरून पाच मीटर लांबीचे व दीड मीटर रुंदीचे चबुतरे विटांनी बांधलेले आहेत. या प्रत्येक चबुतऱ्यावर अशोक स्तंभ उभारण्यात आलेले आहेत. स्तूपाच्या घुमटाचा बाह्य किंवा दर्शनी भाग शिल्पांनी अलंकृत केलेल्या फरशांनी मडवलेला असावा असं इतिहासकारांचं म्हणणं आहे. स्तूपाच्या घुमटाचे एकोणतीस थर शाबूत अवस्थेत उत्खनात आढळलेले आहेत. स्तूपाभोवती असलेल्या प्रदक्षिणापथात पुळुवामी या राजाचे नाणे सापडलेले आहेत. या स्तूप बांधणीचा काळ इसवी सन एकशे वीस ते इसवी सन एकशे चाळीस असा ठरतो. दुर्दैवाने या विटकरी शेतीतून अनेकांनी विटा नेल्या असल्यामुळे अवशेषांचा ठाव ठिकाणा राहिला नाही. असे असूनही हा स्तूप महत्त्वाचा मानावा लागतो. या स्तूपाची रचना आणि शैली आंध्र शैली समान होती. महार टेकडीवर सापडलेल्या बौद्ध चक्रातून स्तूपाचे अवशेष नामशेष झाले असले तरी एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे अडुसष्ट साली उत्खनन करताना काढण्यात आलेले चक्रावार स्तूपाचे छायाचित्र उपलब्ध आहे. ते छायाचित्र लातूर संग्रहालयात आजही पाहायला मिळतात. पुरातन विभागाने वेळीच या प्राचीन स्तूपाकडे लक्ष दिले असते तर महाराष्ट्रातील सर्वात मोठा स्तूप म्हणून नावारूपाला हा स्तूप आला असता. तेर येथील प्राचीन बौद्ध अवशेषांवरून तेर बौद्ध धर्माचे मोठे केंद्र असल्याचे दिसून येतं. आजही भारतीय पुरातत्व विभागाचे या भागाकडे दुर्लक्ष दिसून येतं. ही संपूर्ण वस्ती तेरणा नदीच्या पुरात नष्ट झाली असावी असा हा महत्त्वाचा ऐतिहासिक पुरावा जपून न ठेवल्याने पंच्याण्णव टक्के अवशेष नामशेष झालेले आहेत. यातून प्रशासन आणि पुरातत्व खात्याचा हलगर्जीपणा दिसून येतो. आजही हजारो प्राचीन बौद्ध अवशेष आहेत ज्यांच्याकडे प्रशासनाने दुर्लक्ष केलेलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कमेंट करायचं आहे, जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम.